मम्मी पप्पा अजून आले नाही आहे, पण आम्ही एकदम गेटला येऊन थांबलोय. आई वडील येणार असलं तर किती आनंद होतो ना. एक <laughs> गोणीत काय आणले? ॲपल आणले, भुईमुगाच्या शेंगा आणल्या. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि अशी छान अशी रेडी झालेली आहे. गणपती बाप्पा घरामध्ये बसलेली आहे, मस्त साडी वगैरे घातलेली आहे आणि आज मम्मी पप्पा येत आहे. तर चला, मम्मी ते खाली आले, बघूया. थांब थांब थांब, आनंद होतोय ना. मम्मी पप्पा लवकर लवकर येत नाही ना पुण्याला, त्यामुळे प्रांजल तर पळाली खाली. तर चला जाऊया खाली. मम्मी पप्पा अजून आले नाही आहे, पण आम्ही एकदम गेटला येऊन थांबलोय. आई वडील येणार असलं तर किती आनंद होतो ना. एकतर माझ्याकडे कोणी येत नाही ना, मला कोणी आलं ना खूप आनंद होतो. आणि मम्मी ते पहिल्यांदाच गणपती बघण्यासाठी आलेत, तर भारी वाटतं. आणि प्रांजल बघा किती खुश आहे. कोण येतंय?
माझे पप्पा.
कोण येते?
माझे पप्पा येत आज.
पप्पा नाही, माझे पप्पा येत आहेत, तुझे नाही. तिचे पप्पा त्यांना घेऊन येत आहे. तर आम्ही आलोय आता खाली. पाऊस पण चालू आहे, ऊन पण पडतं. बघू आता कधी येते असं झालंय. प्रांजलच्या पप्पांचा कॉल आला होता, तर तू खाली ये म्हणून, तर मी खाली येऊन थांबली आहे. आले का ग? आले नाही आले अजून. <laughs> हो, कधी येता? सकाळपासून निघाले. एकतर गाड्यांचा एवढा प्रॉब्लेम चालू आहे ना, कोकणामध्ये काही गाड्या गेलेल्या आहे. आम्ही आज 8 दिवस झाले, तेव्हा आम्ही तिकडून आलो होतो ना, तेव्हा आम्हाला पण लय परेशानी झाली होती. आणि आज पण पप्पांना त्यांना थोडा त्रास झाला आहे, कारण की आम्ही संगमनेर मार्गे येतो आणि पप्पांना ते आता नगर मार्गे आले, त्याच्यामुळे पप्पांना त्यांना वाकडेवाडीला उतरून मग इकडे यावं लागले. नाहीतर आम्ही नाशिक फाट्याला उतरून मग आम्ही डायरेक्ट येतो. चला, अजून तर काय आले नाही, आम्ही वाट बघतोय दोघी पण.
पण ते कधी येणार कधी येणार, मम्मी पप्पा नको नको बोलत होते पप्पा, पण पप्पाला म्हटलं 2 दिवसासाठी का होईना पण या. पप्पा बोलत होते आत्ताच तुम्ही भेटून गेले, पण मम्मीची इच्छा होती गणपती बघायला यायची ना, तर म्हटलं तिची इच्छा नका मोडू तुम्ही, 2 दिवसासाठी का होईना पण पुण्याला या गणपती बघायला. आले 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 आले. आली ताईला भेट, जा जा जा, ताईला भेट, ताईला भेट. पळ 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 पळ, अरे पळ ना. अरे बापरे, गोणीत काय आणले? कधी येणार कधी येणार असं झालंय आम्हाला. तुम्ही बोर झाले. जा चल ना, चला त्यांच्याकडे जा ना तुम्ही. ॲपल आणले, भुईमुगाच्या शेंगा आणल्या,
भुईमुगाच्या शेंगा.
गुळ आणलं.
शेंगदाणे पाहिजे.
शेंगदाणे प्रांजलला लाडू करायला शेंगदाणे आणले रे आजीनी. गोणीत कांदे बी आणले वाटतं.
कांदे आणले.
तुळस वाळली पण मम्मी
चिटकायची नाही का?
काय माहिती येते का नाही, आमच्या इथं तुळस येतच नाही.
हो, मी लावून देते आता का अशा मातीमध्ये.
आली तर बरं होईल. ऊन नाही लागत ना ग?
ऊनच लागत नाही ना तुमच्या इकडे.
लय अवघड उन्हाचं, एवढं अवघड आहे ना आमच्याकडं.
ऊनच नाही का तुमच्या इथं?
बाहेर ऊनच नाही. बघा मम्मी पप्पा आणि ते ना दुपारचे 3 वाजेपर्यंत आले होते. त्याच्यानंतर आहे ना आम्ही खूप सगळ्या अशा गप्पा मारल्या, चहा नाश्ता वगैरे झाला आणि मग आहे ना स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आहे. नंतर आहे ना आज आहे ना मी पनीरची भाजी बनवते, त्याच्यासाठी ग्रेव्हीची तयारी करते आहे. आळूच्या पानाच्या वड्या बनवलेल्या आहे आणि सकाळची टोमॅटोची चटणी पण उरलेली होती थोडीशी. आणि त्याच्यानंतर ही आंबड्याची भाजी बनवलेली आहे. ही मला खूप आवडते, त्यामुळे मम्मीनी घेऊन आली होती. मस्त कांदा घालून ही भाजी बनवलेली आहे. तर आज पनीरची भाजी, आळूची पानं पण इतकी सुंदर होते, म्हटलं चला आजच बनवून टाकूया. परत दोन बाहेर जायचं कुठं असलं का मग राहूनच जातं बनवायचं, मग म्हटलं आजच सगळं बनवू. तर त्याच्यानंतर पीठ मळून ठेवलं आणि मम्मीने ना गावाकडचा खाऊ आणला होता, मला खूप आवडते ही गावाकडची भेळ. त्याच्यानंतर आहे ना भेंडी आणली होती, मक्याचे ओले कणीस, परत शेंगदाणे आणले होते, गूळ पण आणलं होतं. प्रांजलला ना शेंगदाण्याचे लाडू खायचे होते मागच्या वेळेला, तर आजी बोलली मी करून नाही आणत, मी डायरेक्ट तुम्हाला घेऊन येते, मग तुम्ही बनवून खा. ओल्या शेंगा पण आणल्या होत्या.
गावातला भाजीपाला म्हणजे नाही का शेतीतला भाजीपाला असतो तो खूप सुंदर असतो आणि टेस्टी पण असतो. त्याच्यामुळे ना आळूच्या पानाच्या वड्या ना मम्मीने ते थोड्याशा गावाकडच्या वेगळ्या पद्धतीने बनवतात. तिला म्हटलं चल मी माझ्या पद्धतीने बनवून खाऊ घालते, कारण की गावाकडे ना दोनच पानं खालवर टाकून बनवतात तव्यावरती. आणि हे जे वाफेवर बनवले होतं तिला खूप प्रचंड आवडल्या. त्याच्यानंतर पनीरची भाजी पण छान अशी झाली होती. मग काय ब्लॉग कंटिन्यू करणं झालंच नाही, परत राहूनच गेलं जेवायच्या वेळेस ब्लॉग बनवायचं. आणि मग आहे ना आम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच ब्लॉग घेतला, कारण की त्या दिवशी मम्मी ते पण थकून आले होते. कंटाळा म्हणजे नाही का थकून आल्यानंतर एकदम मम्मीला एकतर प्रवासाची सवय नाही आहे, तिला गरगरल्यासारखं होतं बसमध्ये, AC वगैरे वास वगैरे येतो त्याच्यामुळे. आणि मग त्या दिवशी नंतर जेवणाच्या नंतर व्हिडिओ काय कंटिन्यू झाला नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही परत दुसऱ्या दिवशी पण दिवसभर व्हिडिओ कंटिन्यू झालाच नाही, कारण की खूप सगळ्या गप्पा आम्ही मारल्या आणि व्हिडिओ काढायचं म्हणजे लक्षातच नाही राहिलं. मग आम्ही ना दुसऱ्या दिवशी दिवसभर मम्मी त्यांनी आराम केला. त्याच्यानंतर मग आम्ही रात्री संध्याकाळी गणपती बघायला निघालो. म्हटलं चला पुण्यामध्ये जाऊया गणपती बघायला. तर मग आम्ही गणपती बघायला गेलो. इतकी सगळी गर्दी असते पुण्यामध्ये, पण इतकं छान वातावरण सुंदर असतं एकदम. लांबून लांबून आपले गणपती बघण्यासाठी आलेले असतात. तर म्हटलं चला आपण पण पुण्यात एंट्री करूया. त्याच्यानंतर मग आम्ही उबेर बुक केली, उबेरने आम्ही गेलो पुण्यामध्ये. तर शनिवारवाड्याजवळ उतरलो, तिथून पुढे मग चालतच जावं लागतं. आणि पुण्यामध्ये ना खूप छान असे मंदिरं असतात, म्हणजे गणपती बाप्पांचे देखावे वगैरे असतात. पण आम्हाला थोडा उशीर झाला होता, त्यामुळे आम्हाला ते देखावे वगैरे काही बघायला भेटले नाही. आम्ही दर्शन वगैरे केले आणि हे देखाव्याचंच होतं सगळं. देखावे असतात ना तिथं चालू असतात, शिवाजी महाराजांचं असेल किंवा आपल्या पुराण काळातील कथा वगैरे असतात त्या सादर करतात. तर खूप छान वाटतं बघायला, पण आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्हाला ते काही बघायला भेटले नाही. त्याच्यानंतर आपण गेलो श्रीमंत दगडूशेठ गणपतीला आम्ही गेलो. तर तिथं गेल्यानंतर हे बघा हे जे लायटिंग वगैरे लागलेले आहे ना ते आपल्या बाप्पांचं मंदिर आहे. आणि तिथून आहे ना इथं देखा म्हणजे नाही का गणपतीचं मूर्ती वगैरे साकारलेले असतं तिथं नाही का. मग ओरिजिनल जे गणपतीचं मंदिर आहे ना तिथली गणपतीची मूर्ती इथं आणून बसवले जाते, कारण की 10 दिवस खूप गर्दी असते आणि मग मंदिरातून ती मूर्ती इथं आणल्या जाते. त्याच्यानंतर आहे ना प्रांजलला उचलूनच घ्यावं लागलं, कारण की एवढी गर्दी होती तर ती दिसतच नव्हती त्या गर्दीमध्ये. असं काही आमचं दर्शन वगैरे झाले. तुम्ही जर पुण्यामध्ये गणपती बघायला आले नसेल आणि तुम्ही दगडूशेठ गणपती बघितला नसेल तर या व्हिडिओमधून तुमचं पण दगडूशेठ गणपतीचं दर्शन होणार आहे. बघा ही छान अशी मूर्ती आहे, इतकं सोन्याचा साज वगैरे आपल्या गणपती बाप्पांना घातलेला आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्याच्यानंतर आम्ही गेलो गणपतीला. तर बाहेरचं डेकोरेशन एवढं सुंदर होतं, एवढं गर्दी होती, तर आम्ही ना बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं, कारण की रांगा खूप मोठ्या मोठ्या होत्या आणि आम्हाला 2 वाजले होते जवळपास रात्रीचे. त्याच्यानंतर आम्हाला घरी पण यायला अर्धा पाऊण तास जाणार होता. मग आम्ही इथं पण गणपती बघितला, नंतर तुळशीबागेतला गणपती बघितला. पण नंतर माझ्या मोबाईलची चार्जिंग आहे ना थोडीशी कमी झाली आणि म्हटलं घरापर्यंत जायपुरतं उबेर वगैरे बुकिंग करावं लागेल, त्यामुळे ना जास्त व्हिडिओ काय मी काढली नाही. आणि दर्शन वगैरे मग मी तुम्हाला असंच दाखवलं झूम वगैरे करून. तर बघा मंदिर एकदम सुंदर छान असं सजावट वगैरे छान छान होतं. त्याच्यानंतर इथं 12 ज्योतिर्लिंगाचं पण होतं. त्याच्यानंतर अजून इथं आहे ना वृंदावनाची पण थीम वगैरे का बनवलेली होती, पण आम्ही तिकडं काय गेलो नाही. आणि जेवढं काय बघितलं तेवढं तुम्हाला दाखवलेलं आहे. अजून थोडंफार गणपती बघितले होते, तर त्याची शूटिंग वगैरे मला काय घेता आले नाही. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. छान छान व्हिडिओ रेसिपी तुम्हाला या माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. तर चला काळजी घ्या, बाय.